आपलो सेटअप रेडी पण केला, एक नंबर भेटले ते बघा. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आता मासे पकडायला, म्हणजे कांडाळीने. तर मायाने पुढे गेलो आता आपण जाऊया. तर आज जाम मजा येणार हा. प्लॅन तर भारीच हा मासे पकडूचो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमका पण मजा भेटती. तर जाऊया आपण मासे पकडू. बाकीचे पण पुढे गेले तर मी पाठी राहिलो, म्हणजे जेवत होते त्याच्यामुळे थोडा वेळ झालो. तर बाकीचे पुढे गेले तर मी पाटणा चाललो आहे. तर गावाकडची पायवाट बघा, मस्त हिरवीगार बाजूसून आणि मध्ये लाल मातीची. अजून बघा इकडे पण हा भात शेती. तर मित्रांनो, अजून ते बघा, हे इकडे भेंडे पण आहेत, भेंड्याची रोपा. 2-3 दिवसानंतर भर पाऊस गेलो हा, त्याच्यामुळं म्हटलं थोडा प्लॅन करूया कसलं तरी. तर माशाचा प्लॅन झालं, तर जाऊया मग माशाकाच आज बघूया काय किती भेटतात ते मासे. तसे काय भेटतीलच, कारण आपण गरवून नाही पकडणार आहोत, तर कांडाळ लावून पकडणार आहोत. त्याच्यामुळे थोडे तरी कोरड्यावाटे तरी भेटतील. तर लावणी आता भरपूर जणांची तरी बाकी आहे, म्हणजे आता तुम्ही बघितलं असतं इकडे बघा, हे बघा इकडे अजून लावणी बाकी आहे, त्यामुळे दाड पण अजून भरपूर आहे. आता इकडचं वातावरण बघितलं असणार तर एक नंबर आहे, कारण 2-3 दिवसानंतर पाऊस गेल्यामुळे थोडासा भारी वाटाय बघा, एक नंबर वातावरण. हे बघा, इकडे दाड पण अजून भरपूर शिल्लक आहे. तर वाट पण बघा किती मस्त भारी वाटतं, कारण मधी लालसर म्हणजे पायवाट आपली आणि बाजूसून मस्त हिरवं रान हा. पक्षी पण बघा. हे बघा, इकडे पण शेत जमीन हा, अजून बाकी आहे भरपूर बघितलं तरी. तर ह्यो रस्तो ना तो आमच्या मराठी शाळेकडे जाणारा रस्ता. तर आमच्या वाडीचीच थोडीशी घरा इकडे पण होती बघा. तर आपले मराठी शाळेकडे जाणारा रस्तो. हे बघा, शाळा चालू हा. तर मित्रांनो, ही आपली मराठी शाळा अंगणवाडी ते चौथीपर्यंत आहे. जिल्हा प्राथमिक शाळा सागवे बुरंबे.
तर मित्रांनो, इकडे ना दमोक झाला, कारण व्हाळाक पाणी जाम आहे, त्याच्यामुळं ना इकडे पहिल्या ढोक चान्स नाही भेटत होता. आता इकडनं झाला, मी तर इकडनं चालला. आमची गँग बघा किती मोठी आहे ती बघा. आज बहुतेक मासे काढणारच वाटत आहे खाडीतले. तर मळ्यातनं आम्ही चाललो, पलीकडे होता, म्हणजे पलीकडे होसाठी ना जागा नव्हती, तिकडनं व्हाळ जरा मोठं होतं, त्याच्यामुळं मग इकडनं येला. हे बघा, हे पूर्ण ना मळो हा. पहिलीकडे शेती करीत, आता नाही. तिकडचो व्ह्यू बघा. मित्रांनो ना, जंगल तर भयानक झाला, तर बघू शकता बघा, जाम जंगल झाला बघा भरपूर. तर इकडे ना उन्हाळ्यात सगळा मोकळा असता. मी पाठी राहिलो जरा, जाऊया फास्ट फास्ट, कारण त्यालाही पुढे गेले, आपण पण जाऊया. ही सगळी भात शेती आहे. आमचं कोकणी माणूस हुशार तसो भातात ना जाऊचो नाही, लांबनाच जायत. तर हे बघा, ही तोरीची झाडात, तोरीची, हे सगळी आपली भात शेतीच आहे बघा. तर मित्रांनो, आमच्या गावी अजून पण शेती करतात माणसं, तर काय काय गावी झाली बंद, शेती नाही करीत, घरा पण वसाड झाली. तर बघा, ह्यो मासे पकडूचो पॉईंट आता आम्ही इकडे इला. बघा, मंडळी आज भरपूर आमच्या मासे पकडूची. तर ह्या नाकेरा, तर आता पाणी थोडा कमी आहे, कारण बांधाचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे इकडे पाणी कमी दिसतात तुमका, नाही तर भरपूर असं. इकडे झाडं पण भरपूर असायची, ते आता JCBन काढून टाकला नाही. मित्रांनो, आता मी पोचला म्हणजे इकडे बांधावरती मासे पकडायच्या. तर बघा, इकडे आधी पण आमचे लोक इले आहेत, तर आता आम्ही पण जाणार आहोत. मजा येणार आहे जाम. व्हिडिओ कंटिन्यू बघितच राहा. आज ना भरपूर माणसं आहेत, त्यामुळे अजून मजा येत मासे पकडू. उतरता ते का वाटतं इकडे मासे भेटते म्हणून. इकडे जाम मासे असतात, कारण बाजूक समुद्र आहे ना, त्याच्यामुळे सगळे इकडे मासे आहेत त्या बांधान. आता सुकती लागली हा, थोड्या टायमान भरती पण लागात. तर इकडे आमचो अवी मासे पकडता, आमच्या आधी इलो.
मरता चिखलात.
तर मित्रांनो, आता इकडे नाकेरात पण चिंगळाचो प्रकल्प चालू केला नाही.
हो का, तर इकडे मासे पकडूक देत नाही आता, बंद केल्यानंतर. हे बघा, इकडे कॅमेरे बिमेरे पण लावलेले आहेत. तर शक्यतो आता इकडे कोण मासे घेत नाही, म्हणजे मासे घेतात तर इकडच्या साईड का पकडतात. हो, इकडच्या साईड का, इकडच्या साईड का पकडू का बंदी आहे मासे, तर इकडे कोण जायत नाही आता. तर आता माशाक उतरवायची तयारी चालू आहे. तर निल्यान झाबळी बिबळी बांधला नाही बघा, अमोलान पण बांधला. पप्या बांधता झाबळी, बहुतेक मासे पप्याच काढणार असं वाटता. आज कांडाळी मासे पकडूचे आहेत. बघा. निल्यान आपलो सेटअप रेडी पण केला. कांडाळ सोडवता जरा, गुतावली म्हणता पप्या. दे विजुनान बघा, ह्यो मोठो सेटअप घेऊन इलो, कारण पायाक ना खरपा विरपा लागतात ना, त्याच्यामुळे हे करूचा लागता. जीन्स पॅन्टीचा काढला नाही, एक नंबर केला नाही बघा. मित्रांनो, मासे पकडूच चालू, अजून सगळे मासे पकडतात. तर तुमका दाखवते मी कशी कांडाळ लावतात ती. तर माझ्या कांडाळ लावता, दाखवतो तुमका कशी लावतात ती कांडाळ. माझ्या कांडाळ सोडता, गोल करता. अशी कांडाळ लावची लागता गोल करून. तर ही बघा, इकडे काठी लावलेली आहे, कांडाळीक बांधून ठेवलेली आहे इकडे काठी. तर इकडे माया कांडाळ गोल लावता. गोल केल्यावरती ना मग त्याच्यात गदळवूचा लागतं, मग कसा मासे इकडचे तिकडचे मग ते कांडाळीत घुसतात. ते बघा, हे आपल्या गावातलं ना मासं पकडतात. तर अवी लावता इकडे बघा, अवी पण लावता इकडे कांडाळा. इकडे पण आहेत दोघं तिघे, लय लांब आहेत. तर मित्रांनो, प्रॉब्लेम काय झाला तर काठी आमची जरा मोडली आहे बघा इकडे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला थोडं. तर आज सण असल्या एकादशी, आज सक्रात असल्यामुळे ना सगळे माणसं घरी होती, तर सगळे माशाक गेले आज. अवी भेटला की नाही काय रे? हा, तर भेटता काय नाही काय. जास्त करून शेतका, गुंजवली, काळय. तर पाणी या भरपूर उंच नाही, तर मानेपर्यंत होईत एवढाच हा. बघा इकडे पण तसं आतमध्ये गदळवूचा लागता, त्याच्यानंतर इकडचे तिकडचे मासे जातात कांडाळीत. तर जरा दमोक झाला आता, करपा विरपा असल्यामुळे जरा पाय बी पण कापले आहेत भरपूर, पण मजा येतं जरा थोडीशी. गावा गेल्या तर हीच मजा असतात जर मासे पकडूचे, खेकडे परत चढणीचे मासे, असे काय ना काय तरी गावी मजाच येतात. हे असं काय ना काय करूक भेटतात. तर आपण मासे पकडूया, नंतर भेटूया मित्रांनो. मित्रांनो, पाऊस जाम इलो हा, त्यामुळे अवस्था पण जाम बिकट झाली आहे आणि जाम थंडी पण जाम लाग. तर का मया इकडे अजून लावता वा आपले हे, तर पाऊस पण जामच इलो बाबा, जाम पाऊस इलो. आता इकडे बाकी त्यांनी गुटाळला नाही आपले कांडाळी, म्हणजे आता घरी जाऊचा, त्याच्यामुळे थंडी पण जाम लागता. तर मित्रांनो, आपण आलोय घरी आणि आपण आणलेले मासे बघा, एक नंबर भेटले ते बघा. गुंजवली तर एक नंबर आहे बघा, केवढे हा बघा गुंजवली, काळय, शेतूक, अजून भरपूर काय ना काय भेटला. पेढी पण भेटले आहेत ते बघा. ही काळं या साईज मस्त हा. ही गुंजवल्याची साईज, ही आपली रेनवी हा, बिग साईज हा. तर मित्रांनो, ही चेरा एक नंबर साईज भेटली आहे बघा, बिग साईज आहे. एवढ्या माशामध्ये एकच भेटली आहे बिग साईज. हे बघा, गुंजवली पण एक नंबर आहेत बघा, गुंजवली पण एक नंबर साईज हा, बिग साईज. तर मित्रांनो, भरपूर मजा येईल मासे पकडू का आज. तर मित्रांनो, फायनली आपण आलो आहे घरी. तर व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता, म्हणजेच पाऊस आला होता ना, त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. तर व्हिडिओचा इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.